खातो तो घास, घेतो तो श्वास भीमामुळे. पण काही असे लोक आहेत ज्यांना बाबासाहेब चालत नाही, पण बाबासाहेबांनी दिलेलं आरक्षण पूर्ण पाहिजे. आरक्षण चालतं. बाबासाहेबांनी जेव्हा अन्याय अत्याचार झाला त्यावेळेस बाबासाहेबांनी दिलेला अॅट्रॉसिटीचा कायदा चालतो, परंतु बाबासाहेब चालत नाही. उलट बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीच्या विरोधात जातीवाद्यांना, मनुवाद्यांना सपोर्ट करतात. अशा लोकांसाठी मला म्हणायचं, अरे वकील, डॉक्टर, इंजिनियर, वकील, डॉक्टर बहुजनांनो बनले नसते इंजिनियर. वकील, डॉक्टर बहुजनांनो बनले नसते इंजिनियर. भीक मागत फिरले असते जर का नसते आंबेडकर. भीक मागत फिरले असते जर का नसते आंबेडकर.